नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. हिंदू लग्न पद्धतीनुसार लग्न लागल्यानंतर कन्यादान, होम आणि सप्तपदीचे विधी आटोपतात आणि त्यानंतर वरवधूंची पंगत बसते. वरवधूंची शेवटची पंगत आटोपल्यानंतर बिदाईचा कार्यक्रम होतो. त्याआधी झालपूजा करण्यात येते. या झालपूजेचा आणि बिदाईचा कार्यक्रम कसा होतो आणि याची विधी काय असते ही माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. पूजेच्या ताटामध्ये हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, ओलगंध, अक्षदा, विड्याची पानं, सुपाऱ्या, नाणी, पिवळे ज्वारीचे दाणे, शेवया, पापड, आमोला भात, सुताचा धागा, दिवा आणि आगपेटी असते. झालपूजेच्या ताटामध्ये पाच कणकेचे दिवे तयार करून ठेवतात. हळदीच्या वेळी बेमाथन मांडलेली असते आणि आतमध्ये गौरघर मांडलेलं असतं. झालपूजा झाल्यानंतर गौरघरातील हा दिवा शेवटी विझवला जातो, तो विधी आपण बघणार आहोत. तांब्याच्या तामणामध्ये तांदूळ घेतलेले असतात, त्यामध्ये एक दिवा ठेवतात आणि त्यात बाळकृष्णाची मूर्ती आणि अन्नपूर्णेची मूर्ती नवी कोरी ठेवतात. वधूचे मातापिता झालपूजेनंतर ह्या मूर्त्या वरवधूंना अर्पित करतात, समईसुद्धा दान देतात. झालपूजेच्या वेळी वरवधूंना पाटावर बसवतात आणि त्यांच्या समोरून पाच माणसांना आणि मागून पाच बायकांना बसवतात. यावेळी मुख्य जोडपे देवत आणि देवतींचे असते. या जोडप्यांनी हळदीच्या वेळी पूजा केलेली असते. पाचही माणसांनी टोप्या घातलेल्या असतात.
तिथून गंध लावायचं माणसांपर्यंत, मग तिथून बायांना हळदी कुंकू ते तिथपर्यंत यायचं. मग इथून तुला एक जण एखादी स्त्री हात धरून घेऊन जाईल, गोल चक्कर मारून गौर घरात तिथे जायचं. तिथून तेलनपाळाचा दांडा, लग्न चिठ्ठी आणि एक विडा हे घेऊन यायचं.
नवरी पाचही पुरुषांना कुंकू तांदूळ लावते आणि बायकांना हळद कुंकू आणि तांदूळ लावते.
यावद् भागीरथी गंगा यावत् देवो महेश्वरा यावत् प्रकाशते भानु तावद् विजयी भव खंड सौभाग्यवती भव.
यानंतर तिची काकू किंवा मोठी आई तिचा हात धरून पुरुषांच्या मागून तिला गौरघर जिथे मांडलेलं असतं तिथे घेऊन जाते आणि तिथली ज्वारीचा सर, लग्नचिठ्ठी आणि विड्याचे जे पान मांडलेले असते ते तिच्या हातात देऊन बायका बसलेल्या असतात त्यांच्या मागून परत आणते. नवरीच्या हाती आणलेला विड्याचे पान, ज्वारीचा सर आणि जी लग्नचिठ्ठी असते ती झालपूजेच्या ताटात ठेवतात. हळदीच्या वेळी नवरीचे तेल लोण उतरवतात त्यावेळेसचा हा सर असतो. या सरला विड्याचं पान गुंडाळलेलं असतं. ते विड्याच्या पानामध्ये एक नाणं, सुपारी, ज्वारीचे पिवळे दाणे आणि शेवया असतात आणि ते विड्याचं पान ज्वा नवरीच्या हाताला कंकण म्हणून बांधलेलं असतं. यानंतर पाचही पुरुष आणि बायका उभे राहून झालपूजेचे ताट हाती घेतात आणि पाच वेळा वर खाली करतात. पंचदिव्यांची ही आरती नवरदेव नवरीवरून पाच वेळा उतरवली जाते. दारासमोर जी तोरणताटी लावलेली असते, आंब्याच्या डहाळ्या आणि सोंदरच्या काड्या खोचलेल्या असतात त्या काढून टाकतात आणि नऊ, आठ किंवा सात असे आपल्या कुलाच्या पद्धतीनुसार नारळाच्या वाट्या बांधले टांगलेल्या असतात त्या पण काढतात.
आंब्याच्या डहाळ्या ज्या काढलेल्या असतात त्यांनी दिवे विझवतात आणि ते नंतर कोरड्या विहिरीत टाकून देतात किंवा पाण्यात वाहून देतात. नवरीचे आईवडील नवरदेवाची आणि नवरीला हळद कुंकू लावतात आणि तिला समई आणि अन्नपूर्णा बाळकृष्ण भेट देतात. यानंतर नवरदेव नवरीच्या पदराची आणि उपरण्याची गाठ बांधण्यात येते आणि त्यांना घेऊन नंतर गौरघराजवळ नेतात. तिथे छोट्या सुपामध्ये गहू ठेवलेले असतात, ते गहू नवरदेव घेऊन दोन्ही हातांनी दिवा विझवतो आणि नवरी पण हात लावते. दिवा विझवल्यानंतर एकमेकांना तिथे पेढे ठेवले असतात, ते पेढे एकमेकांना भरवतात. वाणं म्हणून तिथे खोबऱ्याची वाटी ठेवलेली असते, ती घेतात. वधूच्या बहिणी नवरदेवाला नाव घेण्यासाठी आग्रह करतात. खोबऱ्याच्या वाटीचे तुकडे करतात, नवरीला उभं करतात आणि तिचे डोळे झाकून ठेवतात. खोबऱ्याचे तुकडे मागून तिच्या दोन्ही पायांमधून मागून देतात, समोरून काढतात आणि ते झाकून बाहेर नेतात. आणि घरातील फक्त स्त्रिया, जे कुलातील स्त्रिया असतात, काकू, मोठी आई किंवा वहिन्या वगैरे, त्याच खातात, कुणालाही न दाखवता खातात. यानंतर बाहेर येऊन नवरदेव नवरी एकमेकांना गुलाल लावतात आणि एकमेकाच्या अंगावर पापड फोडतात.
याचा अर्थ असा असतो गुलाला सारखा तुमचा प्रेमाचा रंग उद्या चांगला राहावा म्हणून. आता पापड घे दीदी, बर का. तुमचं गाव कुठलं? नाही आता जळगाव ना, जळगावपर्यंत आवाज गेला पाहिजे असा पापड फुटला पाहिजे. असं तुमची पापड असा बोलावा की शेजारी पण ऐकून यायला पाहिजे. आता त्यांना वल बांधायची आणि ओवानी टाकायची. इथे ब्राह्मणाचा अध्याय संपला.
नवरीची आई नवरीची ओटी भरते आणि त्यानंतर नवरदेव नवरीला वल बांधतात. घरातील स्त्रिया कुणालाही न दाखवता वाणं खातात.
वधू मातेनी वधूची ओटी भरलेली आहे आणि आता नंतर वल बांधण्यात येते. वल बांधण्याची ही खास प्रथा खानदेशात असते आणि या प्रकारे खास फुलांची वल तयार करण्यात येते. सर्वात आधी मामा मामी ओवाळणी घालतात आणि त्यानंतर आई वडील आणि सर्व सगळे सोयरे ओवाळणी घालतात. नवरी नमस्कारासाठी वाकली. तिचा हात आईबाबांच्या पायाशी स्पर्श होताच थरथरला. ज्या दोघांनी तिचा हात धरून या जगात आणलं तेच आता माझा हात दुसऱ्या पुरुषाच्या हातात देतात. मी ह्या सगळ्यावर विश्वास ठेवून उरलेलं आयुष्य जगायचं ही कल्पनाच तिला सहन होण्यासारखी नव्हती.
आशीर्वाद देणाऱ्या हाताबरोबरच आई वडिलांच्या डोळ्यातून अश्रूंचे थेंब पडत होते. पोटची पोर दान करताना काय अवस्था होते हे त्यावेळी वधू माता पित्यांना कळत होतं. झालपूजा झाली, आई एकदम परकी झाली. तिचे डोळे गच्च भरलेले. पोरीला सहलीला दोन दिवस पाठवणे जीवावर येणारे ह्या आईला त्या पोरीला दुसऱ्याच्या घरी कायमचं पाठवून आपल्या घरची पाहुणी करायचं हे पचवणं किती कठीण आहे हे तेव्हा त्या आईला कळत होतं. दादाकडे पाहताना भाऊबीजेच्या दिवशी न मागता मिळणारी गोष्ट, एकत्र उडवलेले फटाके, टी व्ही कोणी बघायचा ह्यावरून झालेलं भांडण आज एकमेकांकडे बघून हळवे झाले. आईने ओटी भरली, काकू म्हटली आता मागे वळू नकोस आणि ती हादरली. ती पुढे जात होती. पोटच्या पोरीसारखं जपलेल्या काका काकूंचा बांध फुटला. ओवाळणी घालताना मन गलबललं. तिची ओळख आज बदलली होती. गळ्यातलं मंगळसूत्र, जोडवी, हिरवा चुडा नवीन आयुष्याची वाट दाखवत होतं. एका ताटात पेढे घेतात आणि ही जेव्हा नवरी गाडीमध्ये बसते तेव्हा व्याहिनी व्याहिनी व्याही व्याही एकमेकांना पेढे भरवतात. भाऊ बहिणीच्या आणि जावयांच्या पाठीवर हात ठेवून त्यांची पाठवणी करतो. एका टोपलीमध्ये मुरमुरे घेतलेले असतात आणि आत्या ती टोपली पकडते. मुलीची आई मागून पदर पसरते आणि मुलगी मुरमुरे हाताने मागे फेकते आणि आई पदरामध्ये झेलत जाते. या प्रकारे पुढे पुढे थोडा वेळ जात राहतात. मंडपाच्या दारापर्यंत आल्यानंतर हे मुरमुरे एका टोपलीत जे झेललेले असतात ते जमा करतात. नवरदेव नवरी मंदिरात जातात, नमस्कार करतात आणि नवरी माहेरचं जे देवघर असतं तिथे जाते, न दर्शन घेते आणि ही नवरी आता शेवटचंच या देवघरात जात असते. ती यानंतर कधीही या देवघरात म्हणजेच तिच्या माहेरच्या देवघरात जात नाही. यानंतर नवरीचे पाय धुतात आणि नवरी एक घोट पाणी घेऊन त्याचा गुळणा बाजूला टाकते आणि त्यानंतर गाडीत बसून आपल्या स्वगृही रवाना होते.